कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi News वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
माहिती संदर्भात सॉफ्ट कॉर्नर व्यक्त केलेलं आहे आणि फडणवीसांनी ही त्यांना प्रतिसाद दिला. कसं पाहता?
कशाबद्दल?
माहिती जाण्यासंदर्भात राज ठाकरेंनी आज.
आता त्यांची फिक्सिंग आधीच झालेली आहे. आता बघायचं पुढे कसा कोण ऊट किस करवट बैठता तो आगे बघाय पाहायचं.
पुतळ्यांसंदर्भात झाले का असं आपण आरोप केला, काय?
या संदर्भात त्यांनी डाव्या कालवा जो आहे खडकपूर्णाचा, या डाव्या कालव्याच्या अनुषंगाने त्यांनी प्रशासकीय मंजुरात आणि सुप्रमाही प्रदान केली होती. त्या घटनेचा मी साक्षी आहे. आणि आता ते म्हणतात की ते पाणी दिलं जाऊ शकत नाही. त्यांचं हे जर विधान आहे, त्यांनी एकदा तपासून बघावं. त्यांनी दिलेलं आश्वासन, तत्कालीन जे आमदार होते शशिकांत खेडेकर यांना बर्थडेची गिफ्ट दिली होती आणि त्या पार्श्वभूमीवर डावा कालवा मंजूर केला होता. आणि आता चक्क ते त्यांच्या दिलेल्या आश्वासनावरून आणि जी फाईलवर सही केली होती त्यावरून ते आता गुमजाव जर करत असतील तर त्यांनी त्याचा पुनर्विचार करावा अथवा त्यांना गजनी म्हटल्याशिवाय आमच्यासमोर दुसरा पर्याय राहणार नाही.